तर गोंदिया जिल्ह्यामध्ये विविध मागण्यांसाठी आदिवासी समाज एकवटलेला आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये एल्गार मोर्चा काढण्यात आला. धनगर आणि बंजारा समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देऊ नये अशी त्यांची मागणी आहे. इंदिरा गांधी स्टेडियमपासून या एल्गार मोर्चाला सुरुवात झाली. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
गोंदिया जिल्ह्यात आज आदिवासी समाजाचा एल्गार मोर्चा. धनगर आणि बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये यासाठी गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी समाज हा एकवटला असून गोंदिया जिल्ह्याच्या इंदिरा स्टेडियममधून या मोर्चाची सुरुवात होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता आदिवासी बांधव या ठिकाणी जमायला सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक दिवसापासून या मोर्चाचं नियोजन आदिवासी समाज करत असून आज या ठिकाणी मोर्चाला भव्य असं स्वरूप देण्यासाठी आदिवासी समाजातील स्त्री, पुरुष, बालकं यांच्यासह अनेक आदिवासी समाजातील नेत्यांसह महिला आणि बालक या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि हा असा भव्य दिव्य असा हा सोहळा राहणार आहे. गेल्या अनेक दिवसापासून आदिवासी समाज हा इतर कोणत्याही समाजाला आदिवासी समाजामध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये यासाठी मोठा प्रयत्नशील आहे आणि त्याचबरोबर इतर समाज या समाजामध्ये समाविष्ट होऊ नये आणि त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यामध्ये पेसा कानून लावा आणि त्याचबरोबर अशा 9 मागण्यांना घेऊन हा आदिवासींचा मोर्चा मोठ्या प्रमाणात गोंदिया जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. आता आदिवासींच्या या मोर्चाकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra news, Gondia.